सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत प्रचारानं जोर धरला असून यंदाची लढत चुरशीची ठरणार आहे. पण या रणधुमाळीत दक्षिण सोलापूर हा भाग निर्णायक ठरण्याची चिन्ह दिसत आहेत आणि हाच मुद्दा पकडत दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांनी विरोधकांना दक्षिणेच्या खिंडीतच गाठलं आहे. सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली माने हसापुरे गट एकत्र येताच या पॅनलचं पारडं स्पष्टपणे जड होताना दिसत आहे. विशेषतः यावेळी ही निवडणूक जुन्या पद्धतीनं होत असल्यानं मतदार हे सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी, व्यापारी वर्ग आणि हमाल तोलार आहेत. दक्षिण सोलापूरमध्ये तब्बल त्र्याऐंशी सोसायट्या आणि सुमारे एक हजार एकोणचाळीस मतदार असून यापैकी बहुतांश सोसायट्यांवर सुरेश हसापुरे यांचं वर्चस्व आहे. तर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीचे आठशे सहा मतदार आहेत. यावर दिलीप मानेंचा पगडा आहे. माने हसापुरे यांना येथे वन साइड पाठिंबा मिळतोय. दुसरीकडे उत्तर सोलापूर तालुक्यातील एक्कावन्न सोसायट्यांपैकी बहुतांशवर माजी आमदार दिलीप माने यांचा मजबूत प्रभाव आहे. येथे सहाशे सहासष्ट मतदार आहेत. त्याशिवाय तीनशे सत्तर ग्रामपंचायत मतदारांमध्येही माने गटाचं वजन अधिक आहे. या पॅक समीकरणांमुळे विरोधी पॅनलला मोकळं रान मिळणं कठीण झालं आहे. कल्याणशेट्टी पॅनलने रणनीती आखून संपूर्ण उत्तर आणि दक्षिण काबीज केल्याचं चित्र असून सुभाष देशमुख यांच्या पॅनलसमोर कठीण आव्हान निर्माण झालं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूरनेच या निवडणुकीच्या निकालाची दिशा ठरवली आहे आणि या दिशेचा कंट्रोल सध्या माने हसापुरे गटाच्या हाती असल्याचं स्पष्ट होत आहे. आता विरोधक या साखळीतून बाहेर पडतात की अजून अडकतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.